नमस्कार मित्रांनो, मी ओमकार Omkara Action Reaction चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ती बातमी अशी आहे की भारतामध्ये जे अवैधरित्या नागरिक राहत आहेत, जे पाकिस्तान, बांगलादेश, इंडोनेशिया वगैरे अशा काही देशांमधून जे नागरिक आलेले आहेत, यांना आपल्या देशाबाहेर काढण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे असं मला वाटतंय. मित्रांनो, ह्यातून मार्ग काढणारा आपलाच बाप्पा आहे, हो विघ्नहर्ता Lalbaugcha Raja. याच लालबागच्या राजानं हा आपल्याला मार्ग दाखवलेला आहे की या अवैध नागरिकांना बाहेर कसं काढायचं ते आणि कोण काढणार आहे ते. हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या समजून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. महत्वाचं म्हणजे तुमची सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवून कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत जरूर मांडा. मित्रांनो, Lalbaugcha Raja, Lalbaugcha Raja म्हणजे काय हो? आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल की पाद्यपूजन सोहळा, त्यानंतर आगमन सोहळा, पहिला दिवसाचा सोहळा, दुसऱ्या दिवसाचा सोहळा, त्यानंतरची विसर्जन मिरवणूक, हे असं सगळं बघितलं असेल. तर हे किती वर्ष घडतंय? गेली अनेक वर्ष हे घडत आलेलं आहे. हा गणपती बाप्पा आपल्या कोळी बांधवांचा, हो जे आपले मराठी आहेत ना, कोळी बांधवांचा म्हणून पहिल्यापासून ओळखला जातो. परंतु गेले काही दिवस हा गणपती बाप्पा वेगवेगळ्या कारणांसाठी प्रसिद्ध आहे. हो, वेगवेगळ्या कारणांसाठी प्रसिद्ध आहे. आणि यामध्ये मराठी माणूस तर सध्या दिवसेंदिवस गायबच होत चाललाय. येणाऱ्या काही काळामध्ये दिसेल का नाही ही शक्यता कमीच आहे. परंतु ह्या बदलत्या रूपामुळं त्यांच्याकडे एक वेगळी सेना तयार झाली आहे. ती सेना ह्या जो विघ्नहर्ता बाप्पानं आपल्याला मार्ग दाखवलाय ना, त्या ठिकाणी ही उपयोगी येणार आहे. मित्रांनो, जेव्हा हा गणपती बाप्पा कोळी बांधवांचा होता ना, तर तेव्हा सर्वसामान्य नागरिक आपल्यासारखे जात होते, नमस्कार करत होते, पूजन करत होते आणि निवांत आपल्या घरी जात होते. हो, निवांत आपल्या घरी जात होते. आता ते दर्शनासाठी गेले तर परत येतील का नाही याचीच शंका जास्त निर्माण होते. कारण एक दोन दोन दिवस आधी नंबर लावायचा, सोळा सतरा तास त्या रांगेत थांबायचं आणि तिथं गेल्यावर आपल्याला काय मिळतं? धाडधूड धाडधूड मारझोड सर्वसामान्य नागरिकांना. आणि जे दोन तोळा देतात, जे एक तोळा देतात, जे सो कॉल्ड व्हीआयपी असतात त्यांना काय मिळतं? सेल्फी मिळतो, चांगली वागणूक मिळते. मित्रांनो, या सगळ्या तुम्हाला वाईट गोष्टी दिसत असतील, परंतु गणपती बाप्पाने जे सांगितलं आहे ना की तुमची दृष्टी थोडी मोठी ठेवा. हो, दृष्टी तुमची मोठी ठेवा. ह्यातून एक आपण वेगळी सेना तयार केली आहे, ती आपल्याला लक्षात येत नाहीये. आणि ती सेना म्हणजे लालबागच्या राजाचे कार्यकर्ते.
म्हणजे काही काही वेळेला असा प्रश्न पडतो, म्हणजे अपमान करायचा नाहीये, अपमान करायचा हेतू पण नाहीये, परंतु ह्याच लोकांना जर भारतीय सेनेपेक्षा जर तिथं जर हे केलं तर, कारण काही काही वेळा असं वाटतं की भारतीय सेनेपेक्षा यांचं अग्रेशन जास्त वगैरे आहे का काय? हो, कारण ते वागतायतच तसं, काहीही समजत नाहीये. आणि भारतीय सेना निदान नियमांचं काटेकोरपणे पालन करते, जिथं योग्य ज्या गोष्टी करायच्या त्या गोष्टी करतात, परंतु यांना कुठलेही कायदे, कानून, नियम, मानवता वगैरे असं काही लागू होत नाही. त्यामुळंच अवैध जे काही नागरिक आहेत ते बाहेर पाठवण्यासाठी यांचा उपयोग होऊ शकतो, कारण यांना काही फरकच पडत नाही. हो, फरकच पडत नाही, यांना कशासह काहीही देणं घेणं नाहीये. ह्यांचं अग्रेशन जे आहे ते हे अवैध नागरिक जे आहेत हे घालवण्यासाठी वापरण्यात येऊ शकतं. हेच बाप्पांना आपल्याला दाखवलेलं आहे. अहो काय ढकलतात, ती व्हिडिओ बघितली, ती पोरगी आहे बारकी आणि हे कसलं ढकलतायत, ओढून बाहेर काढतायत, म्हणजे बॉर्डरच्या बाहेर, चला आमच्या इथनं गणपती बाप्पाच्या इथनं, हे फल काय उपयोग नाही तुमचा, चल काय तू सोनं दिलं नाहीस, काय दिलं नाही, चल ढकलून टाकायचं तिकडं. हो, हे असंच करतात आणि हेच अवैध नागरिकांना करण्यासाठी आपण वापरू शकतो. हे बाप्पानंच आपल्याला मार्ग दिलाय, विघ्नहर्ता त्याच्यासाठीच म्हणतात गणपती बाप्पाला. हे तुम्ही लक्षातच घेत नाही, तुम्ही प्रत्येक वेळी निगेटिव्ह बोलता त्यांच्याबद्दल. कसं काय निगेटिव्ह बोलता तुम्ही, मला हेच समजत नाही. अहो काय अग्रेशन होतं ते त्या भाविकाला बाहेर काढण्याचं, विचार पण करू शकत नाही, बाहेरच्या नागरिकांना धाडधूड मारझोड करण्याचं. हे अग्रेशन आपण वापरू शकतो, हे अग्रेशन वापरू शकतो, या अग्रेशनचा वापर करून घ्यायला पाहिजे. या रिलेटेड जर काही कमिटी बसवायची असेल, उच्चस्तरीय वगैरे सगळी कमिटी बसवा आणि ही जी काही सेना आहे यांची ती खरंच स्थापन करा. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपण जे काही खरे भारतीय नागरिक आहोत ते त्यांचाच ह्या आपले जे काही रिसोर्सेस आहेत भारताचे त्यांच्यावर हक्क राहील. या आपल्या विघ्नहर्त्या लालबागच्या राजानं जो आपल्याला मार्ग दाखवला आहे तो अंमलबजावणी नक्कीच करायला पाहिजे असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. बाकी Lalbaugcha Raja आ-, आजही आमच्यासाठी प्रेरणास्थान आहे, भविष्यातही राहील. Lalbaugcha Raja गणपती, गणपती म्हणतोय गणपती, बाकी कोणीही नाही.
आमच्यासाठी गणपती हे आदराचं स्थान आहे, आमचा तो देव आहे. लालबागच्या राजाच्या गणपतीसाठी काय पण, परंतु मंडळासाठी, ट्रस्टसाठी वगैरे काहीही नाही, लक्षात घ्या. Lalbaugcha Raja हा श्रद्धेय कालही होता, आजही आहे आणि भविष्यात सुद्धा आपल्यासाठी जर राहायचा असेल तर ह्या लोकांचं जे काही अग्रेशन आहे ना त्याचा योग्य वापर करून घ्यायला पाहिजे, नाहीतर हे अग्रेशन जे आहे त्यांचं मोडून काढायला पाहिजे. ते आपल्या हातात आहे, ते कसं करायचं काय करायचं आपण ठरवायचंय. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. अरे पुढच्या वर्षी लवकर या म्हणतोय, खरं या वर्षीचाच गणपती बाप्पा दुसरा दिवस आला तरी जात नाहीये. हेच तर कारण नसेल ना यांच्या सेनेचं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तोपर्यंत धन्यवाद.